नमस्कार, PASS T E T दोन हजार पंचवीस या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. बरोबर तेहतीस दिवस राहिले आहेत टी ई टी पेपरसाठी. चला तर आज आपण परिसर अभ्यासमधले काही प्रश्न पाहणार आहोत जे पेपर वन किंवा पेपर टूसाठी अतिशय उपयुक्त आहेत. हा प्रश्न बघा, मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते? हा प्रश्न दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये आला होता. तर दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र आहे जे बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये चालू केले आणि म्हणूनच बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणतात आणि सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. तर दर्पणबद्दल ही माहिती पण लक्षात ठेवा, कारण याच्यावरती असा प्रश्न येऊ शकतो की मराठी पत्रकार दिन कधी साजरा केला जातो किंवा तो कोणाच्या नावाने साजरा केला जातो, असा प्रश्न येऊ शकतो पुढील परीक्षेमध्ये. त्याचबरोबर जर आपण प्रभाकर हे वर्तमानपत्र बघितलं तर प्रभाकर वर्तमानपत्र हे गोविंद विठ्ठल उर्फ भाऊ महाराज यांनी सुरू केलेले आहे, मुंबईतून सुरू केले, जे साधारणतः अठराशे एकेचाळीसपासून त्यांनी चालू केले. आणि याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे लेखन केले जात असेल तर त्या काळातील राजकीय आणि सामाजिक स्थितीचे लेखन या प्रभाकर या वृत्तपत्रामध्ये केले जात असे. त्यानंतर जर आपण ज्ञानोदय बघितलं तर ज्ञानोदय हे असे वृत्तपत्र होते की ज्याचा मुख्य उद्देश हा ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणे हा होता आणि हे वृत्तपत्र अठराशे बेचाळीसपासून चालू झाले. आणि हे कोणी चालू केले तर ज्या अमेरिकन ख्रिश्चन मिशनरी असा एक गट होता, या गटाने अठराशे बेचाळीसपासून हा ज्ञानोदय हे वृत्तपत्र चालू केले. त्यानंतर जर तुम्ही इंदुप्रकाश बघितलं तर हे वृत्तपत्र जे आहे ते विष्णू परशुराम पंडित यांनी चालू केले, जे अठराशे बासष्टपासून त्यांनी चालू केले आणि हे या हे मुंबईतून चालू केले. आणि या वृत्तपत्राचा मुख्य उद्देश हे त्या काळातील भारतीय ज्या चळवळी होत्या त्यांचा प्रसार करणे आणि जी इंग्रजांची राजवट होती याच्यावर टीका करणारे लेखन, ह्या अशा गोष्टी इंद्रू इंदुप्रकाश या वृत्तपत्रामधून प्र प्रसिद्ध होत असत. तर दर्पण हे जे उत्तर आहे मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र आहे, हे याची माहिती पाठ करण्यासोबतच तुम्ही जे पर्यायामध्ये प्रभाकर, ज्ञानोदय, इंदुप्रकाश हे जे काही पर्यायांची माहिती मी आता सांगितली आहे ती पण तोंडपाठ करून ठेवा, याच्यावर पण येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे की विविध धर्माच्या संदर्भाने गटात न बसणारे पद कोणते? आणि पर्याय दिलेले आहेत अग्यारी, अवेस्ता, सिनगॉग आणि विहार. सगळे पर्याय नीट बघा.
जर आपण अग्यारी बघितलं तर अग्यारी म्हणजे काय, तर पारशी लोकांचं प्रार्थनास्थळ आहे. जर सिनगॉग हे नाव तुम्ही पाहिलं तर सिनगॉग काय आहे, तर सिनगॉग हे ज्यू लोकांचे प्रार्थनास्थळ आहे, ज्यू धर्मीय लोकांचे प्रार्थनाघर आहे. आणि विहार जर बघितलं तर विहार हे बौद्ध धर्मीय लोकांचे प्रार्थनाघर आहे, बौद्ध धर्मीय प्रार्थना स्थळ आहे विहार. तर मग राहिलं काय, तर अवेस्ता. तर अवेस्ता काय आहे? अवेस्ता हे कोणतंही प्रार्थनास्थळ नाही, तर अवेस्ता हा पारशी धर्माचा धर्मग्रंथ आहे. त्यामुळे हा जो आहे हा हा वेगळा इथे शब्द आहे. बाकी सर्व जे आहेत तिन्ही ते प्रार्थना स्थळ आहेत, फक्त अवेस्ता हा एक धर्मग्रंथ आहे जो पारशी लोकांचा आहे. तर या प्रश्नाचा व्यवस्थित अभ्यास करा, धर्म आणि त्यांची प्रार्थना स्थळे आणि त्याचे धर्मग्रंथ. पुढच्या वे परिवेळेला एखाद्या दुसऱ्या धर्मावर आधारित धर्मग्रंथ येऊ शकतो, त्यामुळे धर्म, धर्मग्रंथ आणि प्रार्थना स्थळे यांचा चांगला अभ्यास करा. तिसरा प्रश्न आहे संत नामदेव. संतांबद्दल परिसर अभ्यासामध्ये नेहमी प्रश्न विचारला जातो. तुम्ही कुठल्याही वर्षाची प्रश्नपत्रिका घ्या, पेपर वन घ्या, पेपर टू घ्या. आता इथे त्यांनी विचारले संत नामदेवांबद्दल, तसेच संत तुकाराम आहेत, समर्थ रामदास आहे, यांचीही पूर्ण माहिती पाठ करून ठेवा, ती तुम्हाला नक्कीच उपयोगाला येईल आपल्या परीक्षेसाठी. आता इथे संत नामदेवांबद्दल माहिती विचारलेली आहे आणि त्यातली योग्य विधाने कुठली आहेत ती विचारलेली आहेत. तुम्ही जर बघितले तर सध्या इथे फक्त तीनच विधाने दिलेली आहेत आणि तिघांपैकी चुकीचं कोणतं आहे, बरोबर कुठलं आहे ते पर्यायामध्ये आपल्याला सांगायचं आहे. तर पहिलं बघितलं तर संत नामदेव महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार होते का? तर हो होते, बरोबर आहे. आपल्या विचारांचा त्यांनी पंजाबमध्ये प्रसार केला, हो बरोबर आहे. त्यानंतर गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात त्यांनी काही पदांचे लेखन केले, हो. शीख ग्रंथाच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये संत नामदेवांनी काही पदांचे लेखन केले. तर हे तीनही जे पर्याय आहेत ते बरोबर आहेत. त्यामुळे अशीच तुम्ही संत तुकाराम, समर्थ रामदास या सगळ्यांची माहिती तोंडपाठ करून ठेवा. त्यांचे जन्मस्थळ, त्यांनी केलेले कार्य, त्यांनी रचलेली अभंगे यांची जर माहिती पाठ केली तर हा एक मार्क तुमचा जाणार नाही. त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत आणि तो आहे प्रश्न की शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास टिंबटिंब तर तोरणा किल्ल्यास टिंबटिंब हे नाव दिले. आता बघा, रायरीला शिवरायांनी कुठले नाव दिले आणि तो रायरीला दिले रायगड असे नाव दिले आणि तोरणा या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले. तर शिवरायांचे किल्ले, शिवरायांनी जिंकलेले किल्ले आणि त्यांची माहिती यावर देखील नेहमी प्रश्न विचारला जातो. ॲक्च्युली शिवाजी महाराजांचा इतिहास यावरती जे जे प्रश्न आधी आलेले आहेत आणि त्यांची माहिती तोंडपाठ करून ठेवा, जेणेकरून त्याच्यावरच उलटापालटा असा प्रश्न विचारला जातो, त्यावर आधारितच विचारला जातो. हा प्रश्न नक्की पाठ करा, शिवाजी महाराजांनी जिंकलेले किल्ले आणि त्यांचे त्यांची नावे, किल्ल्यांची नावे. त्यानंतर हा जो पुढचा प्रश्न आहे हा आहे शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत असे? तर याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ आणि प्रमुख हे जर तुम्ही पूर्ण आठच्या आठ नावे पाठ केलीत आणि त्यांचे कामे पाठ केलीत तर तुम्हाला हा प्रश्न एकदम इझी जाईल, कारण याच्यावर एखादा मार्कला प्रश्न येतोच, मग तो पेपर वन असू दे किंवा पेपर टू असू दे. आता अष्टप्रधान मंडळ जर तुम्ही शिवाजी महाराजांचं बघितलं तर इथे त्याचे अष्टप्रधान मंडळाचे प्रमुख आणि त्याची प्रमुखाची नावं दिलेली आहेत. जर पेशवा म्हणजेच प्रधान कोण होतं तर मोरोपंत पिंगळे. सचिव म्हणालात म्हणजेच अमात्य रामचंद्रपंत अमात्य. सचिव दुसरे म्हणजे पत्रनवीस, पत्रांचा व्यवहार करणारे बघितले तर अण्णाजी दत्तो. सुमंत बोललात तर परराष्ट्रमंत्री सोनोपंत डबीर आणि सेनापती बोललात तर प्रतापराव गुजर. हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सेनापती म्हणजेच मंत्री कोण होतं तर प्रतापराव गुजर. न्यायाधीश कोण होते तर निराजी पंडित होते. पंडितराव म्हणजे धर्माधिकारी कोण होते तर रघुनाथ पंडित होते. आणि मुजुमदार कोण होते म्हणजेच लेखापाल तर निळकंठ मुजुमदार होते. ही आठही ना नावे तुम्ही पाठ करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याच्यावरती कुठल्याही व्यक्तीवर प्रश्न आला अष्टप्रधान मंडळातील तर तुम्ही त्याचं उत्तर नक्की लिहू शकता. कमीत कमी किमान पाच ते आठ प्रश्नांचा नियमित अभ्यास करा. All the best.